बातमी पुण्याची आहे. पुण्यात पालिका निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेले उमेदवार फक्त कोट्याधीश नाही, तर या उमेदवारांपैकी तिघांकडे डोळे दिपवणारी संपत्ती आहे. कोण आहेत हे अब्जाधीश उमेदवार, जाणून घेऊयात.
विजय शेवाळे, संपत्ती 196 कोटी. रेखा टिंगरे, संपत्ती 134 कोटी. योगेश मुळीक, संपत्ती 109 कोटी. नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणारे हे अब्जाधीश उमेदवार निवडणूक लढवतायत पुणे पालिकेतून. डोळ्याला दिपवणारी संपत्ती या तिघांनी आपल्या प्रतिज्ञापत्रातून जाहीर केली आहे. 5 वर्षांपूर्वी 74 कोटी संपत्ती असणारे योगेश मुळीक आता अब्जाधीश झाले आहेत.
आणि माझी जी Property मी दाखवलेली आहे 109 कोटी, तर ती सर्व वडिलोपार्जित आहे.
म्हणजे त्याला कुठला व्यवसाय काय आपला म्हणतो?
आणि व्यवसाय आमचा शेती आणि आता बांधकाम व्यवसाय आता सध्याचा चालू आहे.
गेल्या 5 वर्षात बघितली तर Property थोडी व्हॅल्युएशन कमी होते आता.
रेडी रेकनरचे रेट वाढलेले आहेत, त्याच्यामुळे Property देखील वाढते.
रेखा टिंगरे या पुणे प्रभाग क्रमांक 1 मधील राष्ट्रवादीच्या नगरसेविका. गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यांच्या संपत्तीमध्ये तब्बल 109,80,89,886 रुपयांची वाढ झाली आहे.
मी आता जे ॲफिडेविट सादर केलेलं आहे त्या ॲफिडेविटमध्ये आमची जी वडीलोपार्जित Property आहे त्या प्रॉपर्टीचे गेल्या 5 वर्षापूर्वी जे ते रेट होते ते टाकले होते. ह्यावेळेस रेडी रेकरचे आणि ओपन रेट जे आहेत या परिसरामध्ये जागेचे ते रेट आपण आता ह्यावेळेस टाकलेले, त्यामुळे त्याचं व्हॅल्युएशन, त्या प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन त्याचा एवढं दिसत आहे त्या ठिकाणी.
सर्वाधिक संपत्ती असणारे विजय शेवाळे हॉटेल व्यवसाय आणि बिल्डर आहेत. पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या शेवाळेंना भाजपने औंध बोपोडी भागातून उमेदवारी दिली आहे.
ही जी Property आहे ही मी शून्यातून निर्माण केलेली आहे. माझ्या वडिलोपार्जित काही Property नव्हती. मी 1974 पासून काम करतोय. मी सुरुवातीला मी भाजीपाल्याची दलाली करायचो, त्यानंतर असे निरनिराळे व्यवसाय करत मी माझी ही संपत्ती वाढवत गेलेलो आहे 74 सालापासून. आणि जी माझी Property आहे ती सर्व मी तुम्हाला दाखवलेली आहे. महानगरपालिकेला माझ्या ह्याच्यात सादर केली, अफिडेव्हिटमध्ये सादर केलेली आहे.
प्रतिज्ञापत्रातून या 3 उमेदवारांनी आपली संपत्ती जाहीर केली, पण पुढच्या 5 वर्षांनी सादर होणाऱ्या प्रतिज्ञापत्रात या तिघांची संपत्ती किती होते हे पुणेकरांना जाणून घ्यायला नक्की आवडेल. मिकी घई, ABP माझा, पुणे.